हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? आज मित्राच्या पोरग्याचा बड्डे आहे, तिथे चाललेलो आहोत. बघा कसं डेकोरेशन केलेलं आहे सर्वांनी. पूर्ण ब्लॉग बघा, नक्की तुम्हाला आवडेल. बड्डे रात्रीचं जेवण वगैरे आहे सर्व. सर्वांना हॅप्पी दिवाळी. बाकी गावी आलेलो आहे कोकणामध्ये. बड्डे चालू आहे. आता थोड्या टायमात केक कापून होणारच आहे. 8:30चा टाईम दिलेला आहे आणि आता 8 वाजलेले आहेत. केक आल्यानंतर केक बड्डे सेलिब्रेशन करणार आहोत. हा, हॅप्पी दिवाळी सर्वांना. दिवाळीसाठी कोकणात आलेलो आहे. आज मित्राच्या मुलग्याचा बड्डे असल्याकारणाने एक कार्यक्रम करायला भेटेल. पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. S.K official 5788, S.K official 5788. Video आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हा, बड्डेला आलेलो आहे.
करायचं काय पप्पांना विचारून नाही अगोदर. पप्पांना विचारून.
तुम्ही कसे आहात ते पण सांगा आम्हाला.
पप्पांना विचारून नाही. यांचा या दोघींचा फोटो काढतो.
आम्ही कोकणामध्ये बड्डेला आलेलो आहे गावाला.
मोबाईल
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये. बघा, इकडे सर्व जेवणाची तयारी चालू आहे. जेवण पण आज सर्व भारी आहे. छोले चना, पुरी, गुलाबजामुन, डाल भात, पापड, मिरची लोणचं, एवढे सारे सर्व आयटम आहेत.
तुम्ही कुठून बघताय ते पण सांगा. S.K official 5788 like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हा बघा लक्ष लक्ष, आमच्या बाबूचं नाव लक्ष आहे. माणसं भरपूर आहेत. तुम्ही पण या बड्डेला आणि कुठून बघताय ते पण सांगा. माझ्या चॅनलला आवर्जून लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तुम्हाला आता कोकणातले व्हिडिओ बघायला भेटतील नवीन नवीन. आम्ही कोकणात आलेलो आहे.
काय चाटायचंय तुम्हाला?
चला आता थोड्याच टायमामध्ये केक येऊन जाणार आहे, मग आपण बड्डे केक कापून घेऊया सर्वांनी. तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. चला केक आलेला आहे. कुठून बघताय ते पण सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जाईल. केक कापून झालेला आहे आता. चला आता फटाक्यांची तयारी सुरुवात करत आहोत. मोबाईल घ्या असा असा. नको देऊ तिला अजिबात. सर्व फटाक्याची तयारी चालू आहे बाहेर. दाखव ना समोर, तिथं सब पुढे ये ना.
थोडी रात्र जास्त रात्र आहे भरपूर, त्यामुळे व्हिडिओ काढायला थोडा मिस्टेक झालेली आहे.
हा थांब, आता दाखव. हा असं दाखव.
अंधारा होता तिथे जास्त, मोबाईलच्या टॉर्चवरती व्हिडिओ केलेली आहे. बघा पण तुम्ही 2000ची माल लावलेली आहे.
तू शॉट लाव जा, संख्या लाव जा. हा अजून चालू आहे एक, तो तिथं समोर आहे एक.
चला आता बड्डे झालेला आहे, केक वगैरे कापून. चला आता आपण गिफ्ट आणलेली ते देऊया काय आहे. आणि आता थोड्याच वेळात जेवणाला सुरुवात करूया.
एकटाच आहेस तू वाटायला, दुसरा कोण नाही बरोबर.
केक वाटत आहेत सर्व, आता केक थोडा खाऊया मस्तपैकी. जेवणाला सुरुवात झालेली आहे. चला आता जेवण वाढूया सर्वांनी, तुम्ही पण जेवायला या. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे थोडा गावाला आमच्या, म्हणून व्हिडिओ जास्त सोडायला जमत नाहीत. तुम्ही कुठून बघताय ते पण सांगा आम्हाला.